इकडे पंतप्रधान Narendra Modi हे पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. पंतप्रधान मोदींचा पश्चिम बंगालमध्ये Roadshow होणार आहे. पंतप्रधान मोदींनी शारदा देवीचं दर्शन देखील घेतलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi हे पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत आणि या ठिकाणी त्यांचा Roadshow देखील होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी शारदा देवीचं दर्शन देखील घेतलेलं आहे. तर पंतप्रधान Narendra Modi यांचं पश्चिम बंगालमध्ये Roadshow करण्यात आलेला आहे. दरम्यान त्यांनी शारदा देवीचं दर्शन घेतलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी पश्चिम बंगाल संदर्भात एक वक्तव्य देखील केलेलं होतं की पश्चिम बंगालमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळतील, सर्वाधिक यश हे पश्चिम बंगालमध्ये मिळेल असं पंतप्रधान Narendra Modi यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि दरम्यानच पंतप्रधान Narendra Modi हे आता पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. त्यांचा Roadshow आहे आणि शारदा देवीचं दर्शन देखील पंतप्रधान Narendra Modi यांनी घेतले. पंतप्रधान Narendra Modi हे निवडणुकीच्या अनुषंगानं पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. 7 टप्प्यांमध्ये ह्या देशाची निवडणूक आहे आणि शेवटचा टप्पा, सातवा टप्पा हा शिल्लक असतानाच पंतप्रधान Narendra Modi हे आता पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. त्यांचा Roadshow आपण पाहतोय. पंतप्रधान Narendra Modi हे पश्चिम बंगाल दौऱ्यावरती आहेत आणि त्यांचा Roadshow दरम्यान त्यांनी शारदा देवीचं दर्शन देखील घेतलेलं आहे. सर्वच राज्यांमध्ये त्यांचे Roadshow झालेले आहेत. याआधी आपण निवडणुकीचे टप्पे पाहिलेले आहेत. सगळ्याच राज्यांमध्ये जाऊन पंतप्रधान Narendra Modi यांनी Roadshow केला, सभा घेतली आणि सभेला संबोधित देखील केलं. आणि दरम्यान आता पश्चिम बंगालमध्ये ते गेलेले आहेत, पश्चिम बंगाल दौऱ्यावरती आहेत आणि या ठिकाणी Roadshow होणार आहे. शारदा देवीचं देखील त्यांनी दर्शन घेतलंय.